केसाचा भांग पाडत केस व्यवस्थितरित्या सेट केली आणि आत्ता आहे मी कोरेगाव तालुक्यामधील लासुन्यामध्ये. अरे किती पण काय केलं तरी काही केस सेट होत नाहीत लवकर. एवढी शांतता आणि फक्त पक्ष्यांचा आवाज आणि समोर मंदिर. हा हा असं समीकरण एकदम मस्त जुळून येते. कमेंट सेक्शनमध्ये हजेरी द्या आणि सांगा सातारमधून कुठल्या भागातून तुम्ही हा व्हिडिओ बघताय. ते टायटल आहे त्या विषयाला हात घालू, ते म्हणजे ट्रॅफिक. पुढे काहीतरी ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यामुळे तुडुंब असं ट्रॅफिक होतं. जे प्रवासी लालपरीमध्ये बसले होते त्यांचे हावभाव बघण्यासारखे होते. पण हे काय, अचानक असा मला फोन आला हार्दिक पांड्याचा. अरे तो अजून दुखापत नाही झाला असं बोलत फोन कट केला. तो म्हणजे रोहित शर्माचा. यावर्षी मुंबईचाच कप. ट्रॅफिकच्या मधोमध न घाबरता थोडंसं चालत गेलो. मग मनामध्ये विचार आला, लवकरात लवकर मोबाईल बंद करून जावं. सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. बाय.